श्री स्वामी समर्थ परमपूज्य गुरुमाऊली दिंडोरी दरबार प्रमुख यांच्या आशीर्वादाने संपूर्ण देशभर व श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र, राधानगर, पंचवटी, नाशिक येथे श्री दत्त जयंती साजरी करण्यात आली. या उत्सव निमित्ताने अखंड नामजप यज्ञ सप्ताह आयोजन बुधवार दिनांक वीस डिसेंबर ते सत्तावीस डिसेंबर पर्यंत श्री गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण, श्री स्वामी चरित्र पारायण, श्री दुर्गा सप्तशतीचे पारायण व विविध प्रकारचे यज्ञयाग जसे श्री स्वामी याग, श्री चंडी याग, श्री गीता याग, श्री रुद्रयाग, श्री मल्हारी यागासह आज दत्त जयंती उत्सव दुपारी बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी उत्साहाच्या वातावरणामध्ये साजरा झाला. नाशिक शहराचे विद्यमान आमदार ॲडव्होकेट राहुलजी ढिकले यांच्या हस्ते श्री स्वामींची दत्त जयंतीची महाआरती झाली. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या नामघोषाने संपूर्ण राधानगर सेवा केंद्र स्वामीमय झाले होते. हजारो भाविकांनी आरती उपस्थिती नोंदवून श्री स्वामी समर्थ यांच्या महाप्रसादाचा लाभ घेतला. उद्या साडेदहा वाजेच्या आरतीला या संपूर्ण सप्ताहाची सांगता आयोजित केलेली आहे. त्यामध्ये विशेष करून मार्गदर्शन प्रतिनिधी श्री शामराव डावरे यांच्यासह विनोद पाटील, विलास जेजुरी, सुभाष वाघ, सेवेकरी खंडू बोडके, दीपक वाघ, संतोष कुलकर्णी यांच्यासह अनेक महिला आणि पुरुष सेवेकरी यांनी त्यात विशेष परिश्रम घेतले. श्री गुरुपीठ त्र्यंबकेश्वर येथून गुरुपीठाचे संवर्धक आदरणीय नितीनदादा मोरे आणि आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले यांनी अधिक माहिती दिली.
श्री स्वामी समर्थ केंद्राचं गेल्या चार महिन्यापूर्वी आम्ही भूमिपूजन केलं होतं. आमचे मोठे बंधू श्यामभाऊ डांब डावरे यांच्या माध्यमातून आमचे मित्र खंडूभाऊ बोडके, भूषणभाऊ दीपकजी वाघ यांच्या प्रयत्नातून आज इथे एक चांगलं शेड उभं राहिलं आहे, जेणेकरून ते सेवेकऱ्यांच्या आणि देवधर्माच्या उपयोगी पडतं आहे. कारण हे जे केंद्र आहे हे पंचवटीतलं सर्वात मोठं केंद्र आहे. आजही दत्त जयंती आहे. आमच्या शेकडो महिला भगिनी इथं बसलेल्या आहेत. जवळपास हजार बाराशे महिला बसल्या आहेत आणि शंभर सव्वाशे महिला गुरुचरित्र पारायण करत आहेत आणि त्याच्यामुळे त्यांना कुठेतरी उपयोग व्हावा, त्यांची सोय व्हावी भक्तांची, म्हणून आज हे काम इथे पूर्ण झालेलं आहे. माझ्या माध्यमातून जरी हे झालं असेल तरी शेवटी करता करविता हे स्वामी असता आणि त्यांच्यामुळे त्यांच्या आशीर्वादाने हे काम उभं राहिलं आहे. मी खरंच आमच्या डावरे साहेबांना आभार मानेल, त्यांचं अभिनंदन करेल की अतिशय चांगली सेवा ते रुजू करतात आणि त्यांच्यामुळे हे काम झालं आहे. आपल्या सर्वांना परत एकदा दत्त जयंतीच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
श्री स्वामी समर्थ. अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ सेवा मार्गाच्या वतीनं दत्त जयंती उत्सव सप्ताह खूप मोठ्या उत्सवात संपूर्ण जगभरात साजरा झाला. सेवा मार्गाचे असणारे संपूर्ण जगतभरात असणारे सर्व श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र भारतातील, महाराष्ट्रातील सर्वांनी खूप उत्साहात हा दत्त जयंती उत्सव साजरा केला. सात दिवसापासून श्री गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण सुरू होतं. आज दत्त जयंती <clears throat> उत्सव साजरा करण्यात आला आणि या सप्ताहाची सांगता उद्या ही सर्व श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रात केली जाणार आहे. या उत्सवामध्ये आणखी काही विशेष सेवेंची भर पडली, ते म्हणजे येत्या बावीस जानेवारी रोजी अयोध्या येथे प्रभू राम जन्मभूमीवर होणाऱ्या रामलल्लांच्या स्थापनेपूर्वी सर्व महाराष्ट्रातील जगभरातील सर्व सेवेकरी तब्बल साधारणतः अकरा कोटी श्री रामरक्षा आणि अकरा कोटी श्री हनुमान चालिसा ही सेवा वीस तारखेपासून प्रत्येक श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र सेवेकरांपर्यंत ती पोहोचवण्यात आलेली आहे आणि उत्साहात सर्व सेवेकरी ही सेवा करत आहेत. करोडो सेवेकरी या सेवेला लागलेले आहेत. सेवा ही <clears throat> मोठ्या उत्साहात ही पार पडत आहेत. त्याचबरोबर योगायोग म्हणा, या सप्ताहामध्ये आणखी एक आनंदाची गोष्ट म्हणजे श्री अयोध्या येथे जाणाऱ्या प्रभू रामचंद्रांच्या पादुका यांचं सुद्धा आगमन परवा श्री गुरुपीठावर झालं. संध्याकाळी साडेसात वाजता या पादुकांचं इथे खूप उत्साहात स्वागत करण्यात आलं. या पादुका घेऊन आलेले विशेष अतिथी <clears throat> Pradosh Suresh Chavanke, त्याचबरोबर त्यांचे सर्व सहकारी आणि त्याचबरोबर स्वामी भारतानंद सरस्वती, त्याचबरोबर प्रभू रामचंद्रांचा वनवास प्रवासाचं संशोधन करणारे श्री डॉक्टर श्री राम अवतार शर्मा हे देखील उपस्थित होते. आणि या पादुकांवर सकाळच्या दिवशी काल षोडशोपचार अभिषेक करण्यात आला आणि या पादुका पुन्हा पुढच्या प्रस्थानाकडे साधारणतः वीस जानेवारीपर्यंत या प्रभू रामचंद्र जन्म प्रभू रामचंद्र ज्या ज्या ठिकाणी त्यांनी प्रवास केला त्या त्या ठिकाणी त्या प्र पादुकांचा परतीचा प्रवास असून त्या पादुका त्या ठिकाणी पोहोचणार आहेत. त्यामुळे खूप भाग्यवान सर्व सेवेकरांनी या पादुकांची सेवा अनुभवली. ज्या सर्व सेवेकरांनी श्रीरामरक्षा आणि हनुमान चालिसाची सेवा सुरू केली त्या सर्वांना कदाचित प्रभू रामचंद्रांचे विशेष आशीर्वादासाठीच कदाचित या पादुका श्री गुरुपीठात दाखल दाखल झालेल्या होत्या. स्वामी महाराजांच्या समोर या पादुका रात्रभर ठेवण्यात आलेल्या होत्या. <clears throat> तर अशा पद्धतीत या सेवेंसह अशा पद्धतीत या सेवेंसह येत्या बावीस तारखेच्या प्रभू राम जन्मभूमीच्या स्थापनेच्या कार्यक्रमास परमपूज्य गुरुमाऊलींना सुद्धा आमंत्रण आलेलं आहे. ते सुद्धा या कार्यक्रमात अतिथी म्हणून विशेष उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर सेवा मार्गाच्या वतीने आणखी विशेष वेगवेगळे उपक्रम प्रत्येक सेवा केंद्रात प्रभू राम जन्मभूमीच्या स्थापनेसाठी सर्व केंद्रातनं ते राबवले जाणार आहेत. त्यात श्रीराम प्रभू रामचंद्रांचा जप असेल, रामरक्षा, हनुमान चालिसा, त्याचसोबत वेगवेगळ्या प्रकारे पंते आणि दिवे लावून आणि गुढी उभारून या रामजन्मभूमीचं आगळ्या वेगळ्या पद्धतीत तो उत्सव साजरा केला जाणार आहे येत्या बावीस तारखेला. <clears throat> तर या दत्त जयंतीच्या पार्श्वभूमीवर सर्व सेवेकऱ्यांनी प्रत्येक सेवा केंद्रामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या आध्यात्मिक सेवा संपन्न केल्या. श्री गुरुचरित्र पारायणासोबत श्री स्वामी चरित्र सारामृत, त्याचबरोबर श्री दुर्गा सप्तशती, श्री नवनाथ, श्री भागवत यांचे असंख्य पारायण सर्व सेवा केंद्रांच्या माध्यमातून संपन्न झाले. त्याचबरोबर वेगवेगळ्या इतर सेवा, त्यात श्री स्वामी समर्थ मंत्र जप असेल किंवा अन्य वेगवेगळ्या प्रकारचे याग, श्री गणेश याग, गीता याग, मनोबोध याग, त्याचबरोबर स्वामी याग, चंडी याग, रुद्रयाग, मल्हारी याग अशा विविध सेवा यागांच्या या सर्व सेवा केंद्रांमध्ये संपन्न झाल्या. परमपूज्य गुरुमाऊलींच्या मार्गदर्शन आणि आशीर्वादाखाली सर्व सेवेकऱ्यांनी खूप मोठ्या उत्साहात हा दत्त जयंती नाम अखंड नामजप यज्ञ सप्ताह हा संपन्न झाला. श्री स्वामी समर्थ.
Nashik Lokshahi news bureau report, Nashik.